पूर्णा तालुक्यातील मोजे सोन्ना येथील सौ सुचिता गोपीनाथ कदम यांचे नांदेड येथील पाटील हॉस्पिटल डॉक्टर मिनल पाटील यांच्या निष्काळजीपणामुळे निधन झाले असून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि निरीक्षक नांदेडकडे त्यांचे पती कदम यांनी केली आहे. डिलिव्हरीसाठी सौ कदम गेल्या होत्या. दरम्यान काही प्रकार त्यांना हैदराबाद येथील हॉस्पिटल येथे ॲडमिट होते. तब्बल महिनाभरानंतर त्यांचं अखेर निधन झालं. त्यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या सर्वांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल कराची मागणी कदम व देसाई परिवार आहे. आज त्यांच्या सोन्ना गावात त्यांच्यावर अत्यंत शोकाकुल परिस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पती, सासू, सासरे, दोन दीर, दोन मुले आहेत.
पाटील हॉस्पिटल.
कुठं आहे ते?
ते डॉक्टर लाईनला.
डॉक्टर लाईनला.
डॉक्टर लाईनला.
काय ना?
पण ते मॅडमचं नाव जास्त प्रसिद्ध चित्रा पाटील हॉस्पिटल म्हणून आहे, पण पाटील नाव चित्रा पाटील हॉस्पिटल आहे. ज्यावेळेस आम्ही तिला 8 तारखेला ॲडमिट केलं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं, बा रक्ताचा रिपोर्ट कमी आहे, तिला आपण बॅग लावूया. ब्लड बँकेतून बॅग आली, पण बॅग लावते वेळेस साध्या सिस्टर नसतानासुद्धा, ज्यांना अजिबात कशाचे ज्ञान नसताना, अशा मुलीच्या हस्ते तिने ब्लड लावलं आणि त्या ब्लडमध्ये तिला रिॲक्शन होऊन ती लागलीच त्या ठिकाणी ताप आला तिला आणि ताप आलेल्या अवस्थेमध्येच तिनं ओटीमध्ये घेऊन गेली. ओटीमध्ये जाऊन तिनं थोडासासुद्धा विचार केला नाही की रिॲक्शन आलेलं आहे पेशंटला आणि त्या रिॲक्शन अवस्थेमध्ये एवढी तज्ज्ञ असून ती असल मी मानतो, पण ती अजिबात एक गाढवबाई आहे माझ्याकून. तिला अजिबात MBBS ही पदवी न देता एक गाढव ही पदवी द्यायला पाहिजे, कारण तिला रिॲक्शन असते वेळेस ओटीमध्ये घेऊन जाण्याचा थोडंसं तरी अक्कल असायला पाहिजे. तिनं ओटीमध्ये 10 मिनटामध्ये येऊन ते तिचं ऑपरेशन केलं आणि बाळाला बाहेर काढलं. पण एवढं बाळाला बाहेर घेऊनसुद्धा नंतर तिने रिॲक्शन आलेल्या बॅगचीच पुन्हा ओटीमध्ये नेऊन पुन्हा तीच पिशवी रक्त चढवलं आणि सोच आणल्यानंतर पुन्हा तिचा ओटू कमी होत होतं. ती म्हणली, बाबा आपल्याला ICU सेंटरमध्ये न्यावं लागेल, कुठंतरी तिला ICUमध्ये ठेवावं लागेल, व्हेंटिलेटरची आवश्यकता आहे. म्हणून मी स्वतः घेऊन नाही, ती स्वतः आली, तिनं ॲम्ब्युलन्स आणली, तिनंच घेऊन संजीवनीमध्ये ॲडमिट केलं आणि संजीवनीमध्ये स्वतः ती डॉक्टरला सांगायली की हिला हे ब्लड झालं नाही, रिॲक्शन झालं नाही, काही नाही आणखी.
तुमची मागणी काय आता?
माझी मागणी आहे की तिच्या मनुष्यवधाचा गुन्हा होऊन तिला शिक्षा व्हायला पाहिजे.
आज सोन्या येथील जे दुःखद घटना आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सोन्ना येथील सौ सुचिता गोपीनाथ कदम, आमच्या चुडावा येथील मुलगी व माहेर व सासर सोन्ना, ही बाळंतपणासाठी पाटील हॉस्पिटल नांदेड या ठिकाणी ॲडमिट केली होती. ॲडमिट करते वेळेस प्रकृती अतिशय स्थिर होती, परंतु सीझर करण्यासाठी मॅडमनी सौ मिनल, डॉक्टर मिनल मॅडम यांनी सीझर करण्यासाठी मॅडम तिला रक्त लागेल म्हणून रक्ताच्या बाटल्या मागून घेतल्या आणि रक्त चढवत असताना एक 10 ml गेल्यानंतर तिचं रिॲक्शन झालं म्हणून रक्त बंद केलं व रक्त बंद करून रक्त थांबून पुन्हा ताबडतोब अर्ध्या तासामध्ये सीझर केलं. पुन्हा सीझर केल्यामुळं त्या जो ब्लडिंग झाला आणि त्याचे जे काही साईड इफेक्ट झाले त्याच्यामुळं पेशंट हा अतिशय कमकुवत झाला व त्यांनी स्वतः वडिलांना आणि पतीला न विचारता स्वतः त्यांनी संजीवनी हॉस्पिटल या ठिकाणी पेशंट ॲडमिट केला. यांची पूर्वकल्पना वडिलांना आणि पतीला न देता त्यांनी स्वतः ॲडमिट केला आणि तिथं देखील पेशंट सिरियस झाल्यामुळे नाईलाज असतो पालकांना त्यांना हैदराबाद, सिकंदराबाद येथे यशोदा हॉस्पिटल येथे ॲडमिट केलं. तेथे देखील एक महिनाभर पूर्ण ट्रीटमेंट घेऊन देखील प्रकृती ढासळत गेल्यामुळं पेशंट काल आपल्या दगावलेला आहे आणि अतिशय दुर्दैवी घटना आहे. आमची सर्व सोन्ना व चुडावा ग्रामस्थांची मागणी आहे की पाटील हॉस्पिटल नांदेड या चित्रा पाटील आणि डॉक्टर मिनल पाटील यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व ही जी निर्घृण हत्या झालेली आहे त्या हत्याबद्दल त्यांच्यावर शिक्षा ही कठोर व्हायलाच पाहिजे, अशी आमची सर्व ग्रामस्थांची भावना आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जी काही आर्थिक नुकसान झालेलं आहे पालकांचं आणि दोन्हीकडील मंडळींचं, ते आर्थिक नुकसान न भरून निघणार आहे. त्याचबरोबर ही जी मुलगी 25 वर्ष वयाची, अतिशय निंदनीय घटना आहे आणि आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे की चित्रा पाटील आणि मिनल पाटील यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे.
अशा प्रकारची तक्रार वगैरे दिली का काही तुम्ही?
हो, आम्ही आज सकाळीच पोलीस अधीक्षक नांदेड आणि वजिराबाद पोलीस स्टेशन या ठिकाणी रितसर अशी तक्रार नोंदवलेली आहे. परंतु शासनाच्या नियमानुसार कोण्याही डॉक्टरवर जर गुन्हा दाखल करायचा असेल तर तो कमिटीकडे जातो. शासकीय अधिष्ठाता कमिटी आहे, त्या कमिटीवर जर निष्पन्न झालं तर गुन्हा दाखल होतो. परंतु ही सरळ सरळ हत्या असून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि आपल्याकडे पुरावे देखील आहेत. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील दवाखान्याची समरी देखील आहे. तिथल्या पुराव्या आधारे आपण भविष्यामध्ये आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करू.